जय सद्गुरू मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Yash Ke Vlogs. आणि चला आज आपण आपले जे शेवटचा दिवस आहे ना आज, सो जे ganpati राहिलेत ते दाखवतो तुम्हाला. आणि उद्या आपल्या ganpati बाप्पाचा आणि आत्याच्या ganpati बाप्पाचा विसर्जन आहे. सो दहा दिवसाचे ganpati ते पण घेतो आणि दोन ganpati आपले उरलेत ते पण घेतो. प्रमोद काकांचा ganpati करू. चला गाईस, आपण केला ganpati जयसनचा. आता आपण आपण गावातले ganpati करूया. आपला ganpati बाप्पाचं विसर्जन उद्या आहे पाच दिवसाच्या, सो आता गावातले करूया. चला, आपल्या भाईची पार्टनरची इथे गौर बसते, ती गौर बघूया आता. चला, आपल्या जीजी आईच्या इथला ganpati. चला आता निघूया इथून. चलो पप्पू मामा सांगता ganpati करूया आता. काहीतरी चालल्या ना कटकटी, काय रागला.
बघा आमच्या तळ्यावरच्या डॉनचा बर्थडे म्हणजे ब्लॉगर Yash Ke Vlogs.
गाईस आता आत्याकडं मॉर्निंगला जाऊ, पाऊस चालू आलाय तर भिजत भिजत जाऊन शूटिंग करायचं मग नीट नाही आणि सगळीजण ओवाळतात आणि पैसे टाकतात, तर मला सध्या आवडत नाही ते, कारण की ते झालंय काय आपल्या आईचा याच वर्षी असं झालंय. सो बड्डे सेलिब्रेट नव्हता करायचा, तरी जाऊन बोलू आता शेवटचा दिवस आहे तर जाऊन बघूया बोलू ganpati सगळ्यांचे. तर सगळे गेलो तर आरती ओवाळलीत, पैसे टाकलेत, तर ते नको वाटतंय सध्या यंदाच्या वर्षी. सो आता उद्याच करू आत्याचा मॉर्निंगला जाऊन येऊ आणि मॉर्निंगलाच त्यांचा शोध दाखवतो. चला गुड नाईट गाईस. चला आता प्रवीण काकांचा ganpati करूया. जे राहिलेले ganpati ते पटापट करू आणि मग आपली विसर्जनाची तयारी, ट्यूब वगैरे रेडी करायची आहे, फळी वगैरे लावून. बाबा चिकट झालाय जाम. चलो let's go. काय चाललं रे? चलो झाला त्यांचा ganpati झाला करून, आता जाऊया बाकीचे ganpati करायचे, पटापट करू, कारण की सहा साडेसहा वाजेपर्यंत जागरण झाला आणि मग लगेच किती साडेसहाला झोपलो. साडेसहाला झोपून पण झोप नाही झाली, लगेच उठलो, आता बाराच्या आतच उठलो. जाऊया चला. मग साडेचार पर्यंत विसर्जनाची तयारी असते ना ती लोकांची, सो लवकर भेटत नाही, मग सगळे ganpati खाली उतरवतात स्टेजवरून आणि आरती होते त्यांची. चला जाऊया चला. आपले परम मित्र गौरव शेठ यांचाही ganpati करूया. चला गौरवचा गौरी ganpati. चलो आता आपल्या वाकडीकरांचा ganpati करूया. Five six double zero.
गाईज, असं पावसाने करू नाही घातला पाहिजे. अचानक नाही भयानक पाऊस आलाय. अजून किती अक्षयदादा संचा, राजा संचा आणि आपल्या आत्याचा, हे तीन करायचे. बघू आता, पाऊस तर जाम जोरात आलाय हा बघा. गाइस, अपना mother in India आ गया मेरे को लेने को.
कोई सेंस है इस बात की?
Thank God पाऊस थांबलाय, रिमझिम झालाय. पटकन बोलू घरी जातो, छत्री घेतो, पण पाऊसच थांबला. चला आता अक्षय पवार आणि राजेश मुकादम यांचे ganpati करूया आपण. Let's go. चलो चला गाईज, चलो गाईज, निघतो. नाही नाही निघतो. अरे ganpati सगळ्यांचे करायला घेतले एक एक करून. चलो let's go guys. राजा काका संचा करूया ganpati. ते बोलवलेला त्यांच्या आगमनाच्या वेळेस, पण गेलो नाही. टॉमने भेटलेत आपल्याला. गणपती बाप्पा मोरया. चिंकी. चला आता लास्ट स्टॉप आपला, लास्ट स्टॉप आत्याच्या इथं. चला काय आलाय. चलो गाईज, let's go. चला गाईज, आपल्या आत्याकडे जाऊया आता. Let's go.
आपल्या हत्याचा ganpati करूया लास्ट स्टॉप आपला. काय रे ए बुरशे, केली का आंघोळ? फासल्या पडिंग गाईज. चला आतमध्ये काय करताना ते बघूया. बाबऱ्या सेट ना तात्या सेट आतोडी. ए ए आत्या
या पोळ्या खायला, गरमागरम पोळ्या.
गाईस पोळ्या खायला बोलवतात, पोळ्या खायला या.
या या पोळ्या खायला या.
मस्त. काही ganpati बाप्पा मोरया मोरया.
मोरया मोरया.
चला गाईस, सगळ्यांचे ganpati कव्हर झाले. आता आपला विसर्जनाची तयारी चालू केली आहे. घरी ट्यूब वगैरे फुगवले, आता फळी वगैरे लावून त्याचा करायचं आहे. बघू, ट्यूब जास्त भेटत नाही, ते रिक्षाचे ट्यूब भेटले. टायरवाल्याकडनं सगळे पंधरा दिवस होते तर पंधराच्या पंधरा ट्यूब नेल्या. इथनं आता बघ. चला आता भेटूया डायरेक्ट विसर्जनाला. Let's go. Guys, आपल्या मोबाईल ओनरचे ट्यूब भेटले. ट्यूबच नव्हते, दोन त्या रिक्षाच्या टायरच्या ट्यूब होता, त्याच्यावर कुठं जाईल ganpati बघू आता. ट्यूब भेटली, त्याच्यात पंक्चर किती आहेत काय आहेत ते बघायला लागतील आणि मग तशी आपण काम पच्चीस करू. चला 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 चला, let's go. Ganpati Bappa Morya. आला रे आला. हर्षू चल रे, चल ना. हिला लेट उठतय, जागरण काला करतो मग. चला चला चला, बस चल लवकर बस. ट्यूब भेटली, चल. अरे मोबाईल ओनर आपला जय कर्णेकर, त्यांची ट्यूब मिळली. Let's go. टायरवाला टायरवाला. गाईज आपला तळा आता काही क्षणात याचा नजारा काही वेगळाच असणार. बाप्पाचं विसर्जन होणार आहे आज पाच दिवसाच्या गणपतींचा.
विषय खोल, पृथ्वी गोल. वरते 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 देवा चांगले तुझे ना ठेवला बाजूला. आपला राट्यात गाईस ट्यूब झालेला आहे. राट्यात गाईस वातावरण तसं मस्त आहे आज, मस्त मस्त मस्त, तसंच मस्त राहू दे. आणि देवाला बोलू आजच्या दिवस सध्या पाऊस नको. ganpati वाटेल वाटेल पुढच्या वर्षी आपला दहा दिवस आहे, नको टेन्शन. काम पच्चीस करू पुढच्या वर्षी आपण, मजा करू. यंदाच्या वर्ष दुःखात गेलाय, सो जाऊ दे, यंदा एवढी मजा नाही. चा गाईज, ही तारा बघा गाईज, ही तारा बघा, दोन्ही हातांची ट्यूब धरल्या. गाईज आज विसर्जन आहे बाप्पाचा, सो साडेचार वाजले आता. पाच वाजता आपल्याला विसर्जनाला बाप्पाला तळ्यावर न्यायचंय. आरती घेऊया आता, let's go. Guys आत्ताच आरती झाली आपली सगळी. आता साडेचार किती वाजलेत? वाजले पावणे पाच झालेत. आता पाच वाजता खाली घेतील स्टेजवरून गणपतीला, खाली जातील आणि मग नंतर आपल्या तळ्यावर त्या साईडला गाणी वाजत असेल तुम्हाला, तिकडे आपण आता विसर्जनासाठी देवाला घेऊ. सो चला पुढे ब्लॉग कंटिन्यू करूया, let's go. Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa Morya.
गाईज, विसर्जनासाठी आलोय सगळी इकडे जमलीत, सगळी भक्तजन आहेत तिकडे ना. अं, हे बघ, स्पीकर वगैरे चालू आहेत, आलेत आस्ती आस्ती आता सगळी लोक येतील. त्याचा गाईज, आस्ती आस्ती यायचे चालू झाले ganpati, आस्ती आस्ती सगळं तळा तळा भरेल. सो बघत राहा ब्लॉग, पुढे कंटिन्यू करू.
Guys, visarjan झाला. If you like this video, please like, share and subscribe. चलो गाईज, पीस आउट.